नमस्कार, SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे Caste Validity Certificate कसे काढायचे, त्याला काय कागदपत्रे लागतील, त्याची पूर्ण प्रोसेस कशी आहे, सर्टिफिकेट यायला किती कालावधी लागतो, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला बघण्याआधी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथे बघा, कास्ट व्हॅलिडिटीचा ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्ही हे कागदपत्र तयार करून ठेवा, ज्याच्यामध्ये कॉलेजचा बोनाफाईड लागेल, कव्हरिंग लेटर आणि फॉर्म नंबर 15A, नंतर विद्यार्थ्याचं कास्ट सर्टिफिकेट, नंतर विद्यार्थ्याची प्राथमिक किंवा माध्यमिक शाळेची कोणती एक TC आणि निर्गम उतारा, वडिलांचा पण तसाच TC आणि निर्गम उतारा, तसेच आजोबाचा TC आणि निर्गम उतारा, नंतर जातीचा एक महसूल पुरावा जुना इथं दिलेला आहे, नंतर ब्लड रिलेशनमधलं तुमचं कास्ट व्हॅलिडिटी किंवा त्यांचे TC, त्यानंतर वंशावळ व प्रतिज्ञालेख हा तहसीलचा किंवा नोटरी करून आणलेला पाहिजे, नंतर विद्यार्थ्याचा पालकाचा पासपोर्ट फोटो, त्यांच्या सह्या व आधार कार्ड, ठीक आहे. तसं इतर काही जातीच्या पुराव्यासंबंधी आणखी तुमच्याकडे जर काही कागदपत्रे असतील तर ते तुमच्याकडे असू द्या, ठीक आहे. हे झाले तुमचे कागदपत्र, याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्याजवळ ठेवा. याप्रमाणे तुम्ही कागदपत्र तयार करून ठेवा. नंतर तुम्हाला गुगलमध्ये टाईप करायचे आहे कास्ट व्हॅलिडिटी. कास्ट व्हॅलिडिटी असे गुगलमध्ये टाईप केल्यानंतर एक वेबसाईट ओपन होईल. हे CCVIS home म्हणून जे वेबसाईट येईल त्या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला न्यू युजर रजिस्टर here या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती इथे सर्व नमुने दिलेले आहेत, फॉर्मॅट दिलेले आहेत. बघा, येथे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. सर्वात आधी तुम्हाला इथं मिस्टर, मिसेस, मिस जे काय तुमचं असेल ते घ्यायचं आहे. नंतर इथं फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम हे स्टुडंटचा टाकायचं आहे. त्यानंतर इथं जेंडर निवडायचं आहे, मेल फिमेलपैकी जे असेल तुमचं ते. नंतर तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID टाकल्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. ईमेल IDच तुमचा युजर नेम असतो, त्याच्यामुळे ईमेल ID व्यवस्थित टाका. ईमेल ID तुम्हाला समोर व्हेरीफाय करावं लागतं. ईमेल IDवरतीच तुमच्या व्हॅलिडिटी तयार झाल्यानंतर त्याची PDF file आहे, त्याच्यामुळे ईमेल ID व्यवस्थित टाकून द्या. पूर्ण पासवर्ड तुम्हाला टाका. त्यानंतर इथं सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुमच्या या ईमेलवरती एक व्हेरिफिकेशन ईमेल येईल. हे बघा, इथं पासवर्ड टाकलेला आहे. नंतर कॅप्चा कोड टाकला. कॅप्चा कोड टाकल्यानंतर इथे सबमिट ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा ईमेल व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. नंतर इथं लॉग इन करायचा ईमेल आणि पासवर्डद्वारे जो तुम्ही सेट केला होता तो.
येथे लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. जे टर्म्स अँड कंडिशन आहेत त्या वाचून घ्यायच्या. टर्म्स अँड कंडिशन वाचून घेतल्यानंतर I agree या ऑप्शनवरती क्लिक करून प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर टाईप ऑफ ॲप्लिकेशनमध्ये येथे एज्युकेशन तुम्हाला घ्यायचं आहे, जर विद्यार्थी फॉर्म भरत आहे तर. यातलं तुमचं जे काही क्वालिफिकेशन असेल ते घ्यायचं आहे तुम्हाला. समजा आता एखादा विद्यार्थी 11वीला किंवा 12वीला फॉर्म भरत आहे तर हे ऑप्शन घ्यायचं आहे. नंतर क्वालिफिकेशनमध्ये बिलो 12 हे ऑप्शन घ्यायचं आहे. नंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन असाल तर तसे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करावे लागेल. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं ॲप्लिकंट इन्फॉर्मेशनमध्ये, नंतर ॲप्लिकंट ॲड्रेसमध्ये ॲप्लिकंट एज्युकेशनल डिटेल हे पूर्ण आपल्याला भरायचं आहे. ते कसं भरायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघणार आहोत, त्याच्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य बघा. इथे तुम्हाला तुमची माहिती टाकायची आहे. इथं मॅरिटल स्टेटस सिंगल, मॅरिड असेल तर married, applicant name as per caste certificate, जसे तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती नाव आहे ॲज it is तसेच्या तसं स्पेलिंग वगैरे पूर्ण तुम्हाला याच ठिकाणी टाईप करून टाकायचं आहे, जसे कास्ट सर्टिफिकेटवर असेल तसेच. ठीक आहे. इथं तुम्हाला नाव टाईप करून टाकायचं आहे. नाव टाईप केल्यानंतर खाली Aadhaar card number enter करायचा आहे. त्याच्यानंतर येथे समोर जन्मतारीख एंटर करायची आहे, या कॅलेंडरमधून चूज करायची आहे जन्मतारीख. त्यानंतर बर्थ प्लेस, इथं कॅटेगरी जी आपली कॅटेगरी आहे ते कॅटेगरी येथे सिलेक्ट करायची आहे. For example OBC, SC, ST, जे सॉरी ST कॅटेगरीसाठी नाही आहे, SC किंवा OBC, SBC, VJNT, ST कॅटेगरीसाठी वेगळं पोर्टल आहे. तर त्या पोर्टलवर पण कसा फॉर्म भरायचा ते पण मी तुम्हाला आणखी एक व्हिडिओ बनवून सांगेल. इथे तुम्हाला सबकास्ट निवडायची आहे. तुमची शेड्यूल कास्टमध्ये बघा कोणती कास्ट आहे. समजा महार असेल तर महार निवडायची आहे, बुद्धिझम असेल तर बुद्धिझम निवडायची आहे. ठीक आहे. आणखी चांभार असेल तर चांभार निवडायची आहे. नंतर येथे तुमचा ॲप्लिकंट कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे, म्हणजे तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर जो सिरियल नंबर राहतो, आउटवर्ड नंबर, तो टाकायचा आहे. नंतर येथे त्याची सर्टिफिकेट काढल्याची तारीख प्लेसच्या खाली असते लेफ्ट हँडवरती सर्वात शेवटी, ते टाकायची आहे. नंतर इथं तुमचं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, कास्ट सर्टिफिकेट कोणत्या जिल्ह्यातून काढलेलं आहे, कोणत्या अधिकाऱ्यामार्फत काढलेलं आहे. समजा SDO मार्फत जर काढलेलं असेल तर सब डिव्हिजनल ऑफिसर. ठीक आहे. नंतर कुठं काढलेलं आहे त्या तालुक्याचं ठिकाण तिथं निवडायचं आहे. नंतर इथं आपण कास्ट सर्टिफिकेट काढताना कोणते कोणते डॉक्युमेंट दिले होते ते डॉक्युमेंट इथं तुम्हाला चेकलिस्टवरती इथं चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे.
आपल्या कास्ट सर्टिफिकेटवरती वरती दिलेलं असते की कोणते कोणते सर्टिफिकेट तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढताना सबमिट केले होते. आणखी काही इतर कागदपत्र जे या लिस्टमध्ये नसतील तर ते अदर येथे हे करून ऑप्शनवरती क्लिक करून खाली टाईप करून टाकता येतात. हे टाकल्यानंतर तुम्हाला इथं मराठी म्हणून निवडायचं आहे. रिजनल डायलेक्टमध्ये तुम्हाला येथे मराठी हे टाईप करून टाकायचं आहे. त्यानंतर गॉडनेस नेममध्ये तुम्हाला जे तुमचं कुलदैवत असेल, जो तुमचा तुम्ही ज्या देवाधर्माला मानत असाल ते इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या जातीमध्ये येणारे 5 आडनावं तुम्हाला इथे टाईप करून टाकायचे आहे. एक अवश्य लक्षात ठेवा की जे तुम्ही सरनेम इथं टाकणार आहे, जे आडनावं टाकणार आहे त्याची व्हॅलिडिटी अगोदर झालेल्या पाहिजे. असे जातीचे व्हॅलिडिटी मध्ये तुम्ही इथं 5 आडनावं टाका, नंतर सबमिट करा. नेक्स्ट पेज ओपन होईल. या पेजवरती आपल्याला ॲप्लिकंटचा ॲड्रेस टाईप करून टाकायचा आहे. इथे तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहात तुमच्या आधार कार्डवर जो ॲड्रेस असेल किंवा तुमचा जो परमनंट ॲड्रेस असेल तो ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे. या प्रकारे आपण ॲड्रेस टाकून घेऊया. इथे संपूर्ण माहिती ॲड्रेसची आहे. याला सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. ॲड्रेस टाकल्यानंतर इथे जे तुम्ही कोणत्या वर्षापासून तिथं राहत आहात त्या वर्षाचं इथं सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. नंतर नेक्स्ट पेज येईल ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकंट एज्युकेशन डिटेल्स भरायची आहे. तुम्ही पहिल्या वर्गापासून तर 10वीपर्यंत कोणत्या कोणत्या शाळांमध्ये शिकले त्याची तुम्हाला इथं माहिती भरायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रायमरी एज्युकेशनमध्ये तुम्ही प्रायमरी कोणत्या स्कूलमध्ये होता ते तुम्हाला इथे स्कूलचं नाव टाईप करून टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल जिल्हा परिषद स्कूल या ठिकाणी जर तुम्ही प्राथमिक शिक्षणासाठी होते तर तुम्हाला इथं त्या शाळेचं नाव टाईप करून टाकायचं आहे. कोणत्या वर्षीपासून कोणत्या वर्षीपर्यंत तिथं शिकत होतात हे तुमच्या टीसीवरती दिलेलं असते, ते वर्ष तुम्ही इथे टाकायचे आहे. नंतर तुमच्या टीसीवरती त्या शाळेमध्ये कोणत्या कास्टची नोंद होती तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून टाकायचं आहे. कंप्लीट झालेलं आहे तुमचं इथं शिक्षण, त्यामुळे कंप्लीट या ऑप्शनवरती क्लिक करून ॲड या बटनावरती क्लिक करायचं आहे. असेच येथे सेकंडरी एज्युकेशन पण तुम्हाला भरायचं आहे, जे की 5वीच्या किंवा 8वीच्या वरचं 10वीपर्यंत शिक्षण असते. सेकंडरी कॉलेजचं शाळेचं नाव तुम्हाला इथे टाईप करून टाकायचं आहे. सेम जसं आपण प्राथमिक शाळेचं भरलं प्रायमरी डिटेल्समध्ये, तसंच सेकंडरी डिटेल्समध्ये पण तुम्हाला असंच भरायचं आहे.
इथे जशी तुमच्या TCवरती कास्ट असेल, कॅटेगरी असेल, त्याच्यानुसार तुम्हाला इथं भरायची आहे. आपण येथे कास्टवरती क्लिक केल्यानंतर जाती ॲटोमॅटिक लिस्ट येऊन जाते समोर. ठीक आहे. प्राथमिक आणि माध्यमिकची माहिती भरल्यानंतर आपल्याला कॉलेजची माहिती भरायची आहे. आता कॉलेजची माहिती कशी भरसाल, तर तुम्ही ज्या कॉलेजमध्ये आता शिकत आहात त्या कॉलेजची माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. त्या कॉलेजचं नाव, कोणत्या वर्षीपासून कोणत्या वर्षीपर्यंत तुम्ही इथं शिक्षण घेणार आहात ते वर्ष तुम्हाला इथं निवडायचं आहे. तुमच्या शाळेच्या रेकॉर्डमध्ये जे तुमच्या TCवरती नोंद असेल ते नोंद तुम्हाला इथे एंटर करायची आहे, ह्याला ॲड करायचं आहे. ठीक आहे. प्राथमिक, माध्यमिक आणि कॉलेजची माहिती आपण इथे भरलेली आहे. आता सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला फॅमिली डिटेल्स या बटनावरती यायचं आहे. येथे तुम्हाला फॅमिली डिटेल्समध्ये वडिलांची पूर्ण माहिती टाकायची आहे. वडिलांचं पूर्ण नाव इथे टाईप करून टाकायचं आहे तुम्हाला, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेममध्ये. नंतर इथं ग्रँडफादरचं नाव म्हणजे आजोबांचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. आजोबाचं नाव, पंजोबाचं नाव आणि आडनाव हे टाकल्यानंतर खाली तुम्हाला ॲड्रेसची लाईन दिसेल. इथे तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे तुमचा. बघा, पूर्ण ॲड्रेस सिलेक्ट करायचा आहे तुम्हाला. अशा प्रकारे तुम्ही ॲड्रेस सिलेक्ट करू शकता. ह्याच्यामध्ये काही ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करण्याचे येतील, काही ऑप्शन मॅन्युअली टाईप करून टाकायचे येतील, तर ते त्या प्रकारे तुम्हाला करायचं आहे. इथे तुमचे वडील काय करत आहेत, तुमचे पॅरेंट्स काय करत आहेत, त्यांचा व्यवसाय काय आहे हे तुम्हाला इथं टाकायचं आहे. सर्व्हिस असेल तर सर्व्हिस, ॲग्रिकल्चर असेल तर ॲग्रिकल्चर. ठीक आहे. आता ॲग्रिकल्चर असेल तर इथे ऑफिसचा ॲड्रेस येणार नाही, त्याच्यामुळे मग इथं फार्मरच टाईप करून टाकायचा. इथं त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे तुम्हाला, वडिलांचा किंवा पालकांचा नंबर टाकायचा आहे. ठीक आहे. वडील शिक्षित आहेत का यस करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचे वडील ज्या शाळेमध्ये शिकलेले आहे, प्रायमरी एज्युकेशन, सेकंडरी एज्युकेशन, जसं विद्यार्थ्याचं आपण भरलं की प्रायमरी, सेकंडरी आणि कॉलेज, तर तसं तुम्हाला वडिलांचा पण इथं भरायचं आहे. कोणतंही एक भरलं तरी चालते, प्राथमिक भरा किंवा माध्यमिक भरा किंवा कॉलेजचं भरा. जे TC तुमच्याकडे अवेलेबल असेल, जो निर्गम उतारा तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याची तुम्हाला इथे डिटेल्स भरायची आहे. त्या शाळेची भरायची, दुसऱ्या कोणत्या शाळेची टाकायची नाही, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये आणखी अडचण येते.
अशा प्रकारे पूर्ण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. नंतर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर "Are you sure?" Yes करायचं आहे. इथं फॅमिली मायग्रेशन डिटेल्स भरायची आहे. जर दुसऱ्या राज्यातून या राज्यात आलेले आहात तर इथं यस करायचं आहे, अन्यथा नो हेच ऑप्शन राहू द्यायचं आहे. शक्यतो कोणी दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्रात आलेले नाही आहे विद्यार्थी, आलेले असेल तरच हे ऑप्शन येस करायचं आहे, अन्यथा नोच राहू द्यायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके. आता हे पेजवरती, हे पेज पण महत्त्वाचं आहे. जर तुमच्या रक्तनाते संबंधात कोणाची व्हॅलिडिटी निघालेली असेल तर पहिल्या ऑप्शनवरती इथं यस करून त्याची माहिती भरायची आहे, अन्यथा नो करून सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे बघा, हे पेज येईल शेवटी. याच्यामध्ये तुम्हाला इथे सर्वात पहिले कास्ट सर्टिफिकेट अपलोड करून टाकायचं आहे. इथं ब्राउझर फाईल केल्यानंतर ते फाईल सिलेक्ट करून इथं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं. त्याच्यानंतर इथं ॲफिडेविट फॉर्म नंबर 17, जो मी तुम्हाला वंशावळ आणि प्रतिज्ञालेख सांगितलं, ते इथं तुम्हाला अपलोड करावे लागेल. सर्व डॉक्युमेंट ओरिजिनलच अपलोड करायचे, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही आणि व्हॅलिडिटी येण्यास काही अडचण येणार नाही. ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे फॉर्म नंबर 15 नसेल किंवा जे विद्यार्थी कॉलेज सोडून गेले, CET मार्फत अप्लाय करत असेल, त्यांनी हॉल तिकीट किंवा रिझल्टची प्रिंट अपलोड केली तरी चालेल. नंतर इथे तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की त्याची साईज किती पाहिजे, कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे, साईडला दिलेलं आहे. त्याच्यानुसार तुम्हाला त्याची साईज करून घ्यायची आहे आणि JPG फॉर्मॅटमध्ये करून घ्यायचं आहे. ठीक आहे. सिग्नेचर आणि पॅरेंटचे सिग्नेचर अपलोड केल्यानंतर येथे तुम्हाला खाली ऑप्शनल डॉक्युमेंट राहतील. यापैकी एक डॉक्युमेंट अपलोड करणं कंपल्सरी आहे. इथे डॉक्युमेंटचे नावं दिलेले आहेत, त्याच्यानुसार तुम्हाला इथे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. याच्यामध्ये जे सेकंड नंबरचं ऑप्शन आहे, थर्ड नंबरचं ऑप्शन आहे, ते विद्यार्थ्यांची, पालकांची आणि आजोबांची TC, निर्गम उतारा, कोटारबुकाची नक्कल, हे तुम्हाला याच्यामध्ये हे अपलोड करायचे आहे. ज्या ऑप्शनवरच्या समोर तुम्ही क्लिक कराल त्या ऑप्शन खाली ॲड होऊन जाईल. त्याच्यासमोर ते ब्राऊज हे नावाचं ऑप्शन येईल, तिथे तुम्हाला क्लिक करून त्या फाईल चूज करायची आहे आणि अपलोड करायची आहे. इथे जे 2 नंबरचं ऑप्शन आहे तिथे विद्यार्थ्याचं, 3 नंबरचं ऑप्शन आहे त्याच्यामध्ये वडिलांचं, 4 नंबरचं जे ऑप्शन आहे त्यामध्ये आजोबांचं. TC, निर्गम उतारा दोन्ही जॉईंट PDF करून अपलोड करायचे आहे. जॉईंट PDF कसे करायचे याचा पण व्हिडिओ मी लवकरच बनवेल. नंतर फोटोची साईज कशी कमी करायची ते पण मी, बॅकग्राऊंड कसं चेंज करायचं ते पण, याचे पण व्हिडिओ या चॅनलवरती येतील.
त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला ते दिसतील. तुम्ही या फाईल ओपन पण करून पाहू शकता, व्ह्यू पण करून पाहू शकता. फाईल अपलोड झाल्यानंतर येथे खाली सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पूर्ण फॉर्मचा प्रिव्ह्यू येईल. त्याला एकदा व्हेरीफाय करून घ्यायचं आहे, चेक करून घ्यायचं आहे, काही रॉंग मिस्टेक झालेली आहे का ते चेक करून घ्यायचं आहे. जर काही मिस्टेक झालेली असेल तर तुम्ही सर्वात शेवटी इथं एडिट नावाचं बटन आहे, इथं पण क्लिक करून तुम्ही फॉर्म पुन्हा एडिट करू शकता. अन्यथा येथे कॅप्चा टाकून सबमिट करता येतं. सबमिट केल्यानंतर फॉर्ममध्ये कोणत्याही प्रकारची दुरुस्ती होत नाही, त्याच्यामुळे एक वेळ फायनल सबमिट करायच्या अगोदर चेक करून घ्यायचं. चेक करून झाल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. फायनल सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा. फायनल सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन पेमेंट डिटेल्स येईल. इथे तुम्हाला मेक पेमेंट करायचं आहे, पेमेंट भरा. याची 100 रुपयाची पावती तुम्हाला भरावी लागेल, जे तुम्ही फोनपेवरून भरू शकता. त्याच्यानंतर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. येथे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे खाली रिसिप्ट आहे, तर ही रिसिप्ट पण तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. आणि हा जो फॉर्म आहे आणि ही रिसिप्ट आहे याची प्रिंटआउट काढून याच्यासोबत सर्व जे आपण डॉक्युमेंट अपलोड केले ते डॉक्युमेंट्स लावून तुमच्या जवळच्या व्हॅलिडिटी ऑफिसला, जिल्ह्याच्या जे व्हॅलिडिटी ऑफिस राहते आपलं, तिथं फिजिकली सबमिट करायचं आहे. ते तुम्हाला चेक करतील आणि एक रिसिप्ट देतील. ते रिसिप्ट तुम्हाला ॲडमिशन प्रोसेससाठी जोपर्यंत तुमची व्हॅलिडिटी येत नाही तोपर्यंत चालते. ठीक आहे. काही माहिती तुम्हाला जर सर्च करायची असेल तर तुम्ही SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही डाऊट असेल तर कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.